अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी सुप्रिया. टेस्ट विथ सुप्रिया ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मार्गशीर्ष गुरुवार, देवीची छानशी अशी पूजा करून श्री महालक्ष्मी मातेच्या आशीर्वादाने आज एका नवीन प्रवासाला सुरुवात करत आहे. या चॅनलद्वारे मी तुम्हाला वेगवेगळ्या खाद्यपदार्थांच्या सोप्या, चवदार आणि पटकन बनणाऱ्या रेसिपी शेअर करणार आहे. रोजच्या जेवणात आज काय बनवायचं हा प्रश्न अनेक महिलांना पडलेला असतो. तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी किंवा नवऱ्याच्या ऑफिससाठी वेगवेगळे नवीन आणि चविष्ट पदार्थ देण्याचा प्रयत्न करेन. या प्रवासात मला तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याची खूप गरज आहे. तुमच्या कमेंट्सद्वारे तुम्ही तुमच्या सूचना आणि मतं मला द्या, ज्यामुळे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी आणखी सुधारणा करू शकेन. चला तर मग टेस्ट विथ सुप्रियाला सबस्क्राईब करा, नवीन व्हिडिओजना लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.